हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार तीन सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि जयकांत या दोघांना एकमेकांच्या नावाची हळद लागलीये. मग आता नेमकं हे घडलं तरी कसं आणि पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत हा झोपेतून जागा होतो तेव्हा त्याला आठवतं की रात्री मी आणि krushna याच मंदिरात झोपलो होतो, परंतु त्याला krushna कोठेही दिसत नाही. त्यामुळे तो krushnaला हाक मारतो, krushna krushna, पण krushna ओ देत नाही आणि त्याला कुठे दिसतही नाही. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की krushna घरी गेली असेल आणि तो विचार करतो, आता हे असंच होणार आहे, कधी सकाळची रात्र झाली हे कळलं सुद्धा नाही आणि जे घडले ते मी बदलू नाही शकत ना. मी पहिल्यांदा प्रेम केलं, या रांगणे पाटीलने पहिल्यांदा प्रेम केलं आणि त्याचा विश्वासघात गेला, तो फसवला गेला. पण आता काय करायचं, आईला तर हे सांगावंच लागणार आहे ना. माझी आई वाट पाहत असेल की मी तिच्या होणाऱ्या सुनेला घेऊन येईल, पण आता मी कोणाला घेऊन यायचं, मी तिला काय सांगायचं? मी माझ्या भविष्याबद्दल जी काही स्वप्न पाहिली होती त्या सर्व स्वप्नांची राख रांगोळी झालीये. माझी स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकणार नाहीये असा विचार करून दुष्यंत खूप दुःखी होतो. तेवढ्यात त्याला krushna काय बोलली ते आठवतं आणि तो म्हणतो, जाऊ दे, krushna म्हणालीच होती ना, जे समोर आलंय ते मान्य करून पुढे चालावंच लागणार आहे. असं म्हणून तो उठतो, कोट घालतो आणि खंडोबासमोर हात जोडतो आणि म्हणतो, देवा मला शक्ती दे. आता माझी आई ज्या मुलीबरोबर माझं लग्न करून देईल त्या मुलीशी मी लग्न करायला तयार आहे, तिच्याबरोबर आयुष्य घालवायला तयार आहे. खरं सांगायचं तर हे लग्न कसलं, ती एक फॉर्मॅलिटीज असेल, पण आता जगावं तर लागणार असे. असा विचार करून तो देवाला नमस्कार करतो आणि घरी यायला निघतो. तर इकडे बाजाबाई ही आपल्या घरी दुष्यंत येण्याची वाट पाहत असते. त्याचबरोबर जयकांतच्या हळदीची तयारी सुद्धा सगळ्या माणसांना करायला सांगते. तेथे आढळराव सुद्धा उभे असतात. बाजाबाई त्यांना पाहून पुढे येते आणि म्हणते, लग्नाची तयारी भारी झाली आहे ना? तर आढळराव म्हणतात, आता बाजाबाईच्या घरचं लग्न म्हणजे धमाका तर होणारच. बाजाबाई म्हणते, तुम्ही रांगणे पाटील घराण्याची इज्जत दावाला लावली आणि एक खूप मोठा निर्णय मला घ्यायला लावला. माझ्या मनात नसताना सुद्धा जयकांतचं लग्न करायला सांगितलं, पण आता या लग्नापासून चार हात लांब राहायचं तेच तुमच्यासाठी आणि या घरासाठी योग्य आहे. आढळराव काहीच बोलत नाही. बाजाबाई तेथून निघून जाते. आढळराव विचार करतात, आता काय करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. देवी आई त्या krushnaचं भलं होऊ दे असे ते देवी आईकडे प्रार्थना करतात.
तर इकडे krushna हळदीसाठी तयार होत असते. ती खूप सुंदर दिसत असते, पण तिच्या चेहऱ्यावर लग्नाचा, हळदीचा कोणताही आनंद नसतो. जयकांतशी लग्न होणार म्हणून ती खूप दुःखी असते. तेव्हा गावातील एक बाई तिला म्हणते, कृष्णे तू नशीब काढलंस, रांगणे पाटील घराण्याची सून होणार आहे. पण तेवढ्यात सावित्री तेथे येते आणि विचारते, पण काय? तर ही बाई सावित्रीला समजवण्याचा प्रयत्न करते. अगं सावित्रे, मान्य की krushna तुझी सख्खी मुलगी नाहीये, ती तुझ्या रक्ताची नाहीये, पण तो जयकांत कसा आहे तुला माहिती ना, एक नंबरचा वांड येतो वांड. तर सावित्री म्हणते, तू माझ्या मुलीवर जळतेस का? तुझ्या स्वतःच्या मुलीचं लग्न होत नाहीये म्हणून माझ्या कृष्णीचं भलं झालेलं तुला पाहावलं जात नाहीये का? मला मान्य आहे की जयकांत थोडा वांड आहे, पण प्रत्येक मुलगा हा लग्नाच्या आधी वांडच असतो, नंतर तो सुतासारखा सरळ होतो. त्यामुळे गुपचूप लग्नाला यायचं, जयकांत आणि कृष्णाच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या, पहिल्या पंक्तीत जेवायचं आणि गुपचूप घरी जायचं. या बाईला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे दुष्यंत हा आपल्या घराकडे यायला निघतो. तो गाडीत बसतो, परंतु गाडीत बसलेला असताना सुद्धा त्याला आपल्या आईचाच विचार येतो, गौतमीचा विचार येत असतो आणि तो खूप दुःखी होतो. तर इकडे बाळजाबाई ही हळदीच्या कामामध्ये व्यस्त असते, सगळ्यांना कामाला लावत असते, पटकन कामं आवरा, उशीर व्हायला नको. तेव्हा तिला आठवतं की दुष्यंत अजून का आला नाहीये, त्याचा फोन सुद्धा आला नाही. तो तर म्हणाला होता मी तुझ्या होणाऱ्या सुनेला घेऊन येतो. असा विचार करून ती दुष्यंतला कॉल करते. दुष्यंत पाहतो की आईचा फोन आलाय, पण आईला आता काय उत्तर द्यायचं हा विचार करून तो फोन उचलत नाही. तर बाळजाबाई मात्र चांगलीच टेन्शनमध्ये येते. दुष्यंतने काल रात्रीही फोन उचलला नाही, आताही फोन उचलत नाहीये, काय झालं असेल, तो ठीक तर असेल ना, असा विचार करून ती पुन्हा एकदा फोन लावते. दुष्यंत कसाबसा फोन उचलतो, पण आईचा फोन ऐकून, आईचा आवाज ऐकून तो रडू लागतो. त्याचा आवाज लगेचच बाळजाबाईला समजतो आणि ती विचारते, दुष्यंत काय झालंय, तुझा आवाज असा का येतोय? तर दुष्यंत म्हणतो, काही नाही आई, मी रात्री झोपलो नाही ना आणि आता सुद्धा गाडी चालवतोय म्हणून तुला तसा आवाज येत असेल, काही झालेलं नाहीये. तर बाळजाबाई विचारते, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे म्हणून फोन केलाय. दुष्यंत विचारतो, आनंदाची बातमी? कोणती आनंदाची बातमी? तर दुष्यंत हा रडवेला होतो. बाळजाबाई विचारते, ते मी तुला नंतर सांगते, आधी सांग माझी सुनबाई तुझ्याबरोबर येते की नाही, तिचं काय झालं? दुष्यंत ढसाढसा रडू लागतो. तेव्हा बाळजाबाईला हा आवाज येतो आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, काय झालंय? तर दुष्यंत म्हणतो, आई काहीही झालेलं नाहीये, तुला असाच आवाज येत असेल. तर बाळजाबाई त्याला सांगते, मला तर खूप आनंद होतोय, मला एक नाही तर चक्क दोन दोन कार्य करावे लागणार आहेत, दोन दोन सुनावर लक्ष ठेवावं लागणार आहे. दुष्यंत विचारतो, दोन सुना? तर बाळजाबाई सांगते, जयकांतचं सुद्धा लग्न जमलंय. कसं जमलं, काय जमलं हे तुला आल्यावर सांगते, पण तू आता लवकरात लवकर घरी ये. दुष्यंत हो म्हणतो आणि फोन कट करतो आणि ढसाढसा रडू लागतो. त्याला खूप दुःख होतं. तर इकडे जयकांतच्या हळदीची सगळी तयारी झालेली असते. जयकांत सुद्धा तयार होऊन येतो आणि हळदीसाठी बसतो. सर्वात आधी त्याची आई मैनावती त्याला हळद लावू लागते, परंतु जयकांतचं लग्न त्या कृष्णाबरोबर होणार म्हणून ती दुःखी असते. तिच्या चेहऱ्यावर ही उदासी, हे दुःख दिसत असतं. बाळजाबाई तेथे येते आणि विचारते, मैनावती तुला असा चेहरा पाडायला काय झालं? तुझ्या मुलाचं लग्न होतंय, मुलीचं नाही, चांगली खुश राहा. पण मैनावती चिडलेलीच असते. त्यानंतर बाळजाबाई जयकांतला हळद लावते आणि म्हणते, जयकांत दुष्यंत सुद्धा सुनबाईला घेऊन येतोय. मला तर असं वाटतंय की दसरा आणि दिवाळी एकत्रच साजरी होणार आहे. जयकांत सुद्धा खुश होतो. त्यानंतर गावातील इतर बायका या दोघांना हळद लावू लागतात. जयकांत हा आपली उष्टी हळद काढून देऊ लागतो तेव्हा सगळे त्याला म्हणतात, उष्टी हळद द्यायची आहे, अंगाची साल नाही काढायची आहे. परंतु जयकांतला काही समजतच नाही. त्यानंतर मैनावती ही जयकांतला म्हणते, आता तुला हळद लावून झालीये, गुपचूप रूममध्ये जाऊन बसायचं, उद्या लग्न होईपर्यंत रूमच्या बाहेर नाही निघायचं. जयकांत विचारतो, असं कशाला? तर मैनावती त्याला समजावून सांगते, ते शास्त्र असतं, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. जयकांत हो म्हणतो आणि त्याच्या रूममध्ये जाऊ लागतो. पण आढळराव हे सगळं पाहत असतात. तेथे त्यांचा एक माणूस बसलेला असतो. लगेचच ते आपल्या माणसाला सांगतात, इशारा करतात. हा माणूस जयकांतच्या मागे मागे जातो आणि म्हणतो, काय जयकांत शेठ, तुमची एवढी हळद आहे आणि काहीच धिंगाणा नाहीये, सगळं सुनं सुनं होतंय. जयकांत विचारतो, कसला धिंगाणा करायचा? तर हा माणूस म्हणतो, काही प्यायची सोय आहे की नाही? जयकांत म्हणतो, पण मला तर कोठेच बाहेर जायला नाही सांगितलंय. हा माणूस म्हणतो, एखाद्या अर्ध्या तासाने काय होतं, आम्ही शेतात सगळी भारी सोय केली आहे, तुम्ही फक्त तेथे या, मग आपण मस्त जल्लोष करूया. जयकांत म्हणतो, ठीक आहे, अतिप्रचंड वेगाने मी तेथे येतोच. आणि तो शेताकडे जायला निघतो. इकडे मैनावती ही औक्षणाचं ताट घेऊन जात असते. तेवढ्यात एक लहान मुलगा तिला धक्का देतो आणि हे औक्षणाचं ताट खाली पडतं. तेव्हा मैनावती खूप घाबरते. हा तर मोठा अपशकून झालाय असा विचार ती करते आणि गणपती बाप्पांसमोर हात जोडून म्हणते, गणराया सगळं नीट कर, हे लग्न कोणत्याही विघ्नाविना पूर्ण होऊ दे, शुभकार्य चांगलं पार पडू दे. पण तिला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुष्यंत हा खूप रडत असतो. तो स्वतःला कसाबसा सावरतो आणि घराकडे यायला निघतो. पण आता घरी गेल्यावर आईला काय सांगायचं हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. आईला कसं फेस करायचं, आपल्या नवीन सुनबाईबद्दल, गौतमीबद्दल तिला काय सांगायचं हाच प्रश्न त्याला पडलेला असतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि जयकांतच्या लग्नामध्ये एक मोठा गोंधळ उडणार. आढळरावांचा माणूस हा जयकांतला किडनॅप करून ठेवेल, त्यामुळे जयकांत हा घरात नाहीये, लग्नाला पोहोचला नाही हे सगळ्यांना समजेल आणि आढळरावांनी पाठवलेली माणसं खूप आक्रमक होतील आणि म्हणतील, बाजाबाई तुम्ही कृष्णाच्या लग्नाचा बाजार मांडलाय, कृष्णाला हळद तर लागली पण तिला कुंकू लागत नाहीये, तिचं लग्न होत नाहीये, तुम्ही हे सगळं निस्तरा नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणून ही लोकं चक्क बाजाबाईवर हल्ला करणार. पण त्याच वेळेस दुष्यंत पुढे येईल आणि म्हणेल की जर माझ्या आईचा शब्द एवढाच महत्त्वाचा असेल तर मी कृष्णाबरोबर लग्न करायला तयार आहे, माझ्या आईचा शब्द खाली पडणार नाही. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. मग आता krushna आणि दुष्यंतचं लग्न होणार तरी कधी हे पाहायला तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका.